नमस्कार, मी सौ मैथिली. माझ्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. तसेच माझ्यातर्फे व माझ्या फॅमिलीतर्फे तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत पातळ पोह्यांचा चिवडा. अर्धा किलो पातळ पोहे चाळून घेऊन मी दोनदा मंद गॅसवर कुरकुरीत होस्तपर्यंत भाजून घेतलेत. इथं तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे जरी तुम्ही ते उन्हात टाकले असले तरी ते थोडेसे भाजून घेणं खूप गरजेचं आहे. चिवड्यासाठी आपण इथे एक बाऊल जवळजवळ शेंगदाणे, एक बाऊल फुटाण्याचं डाळं आणि अर्धी खोबऱ्याची वाटी त्याचे काप करून मी घेतले. तुम्हाला दुसरी टीप मला इथे द्यायची आहे की खोबरं चिरायच्या आधी थोडं पाच मिनटं पाण्यात भिजून ठेवावं, म्हणजे आपल्याला त्याचे पातळ काप करता येतात. चिवड्यासाठी आपण इथे धणे आणि जिरे भाजून घेऊन त्याची पावडर करून प्रत्येकी दोन दोन चमचे धणे जिरेची पावडर, दोन चमचे तीळ, दोन चमचे धणे अख्खे भाजून, तसंच एक ते दीड चमचे आमचूर पावडर आणि चार चमचे पिठी साखर. फोडणीचे साहित्य आपल्याला लागणारे मोहरी, जिरे, हिंग, हळद आणि चवीनुसार मीठ वापरायचे आहे. तसंच तीन ते चार डाव आपल्याला इथे तेल लागणार आहे.
एक बाऊल भरून कढीपत्त्याची पानं, हा मी धुवून सावलीत वाळून घेतलेला कढीपत्ता आहे, कारण दोन तीन दिवस झाले मला वेळ मिळाला नाही. आज मी चिवडा करते तर तो थोडासा वाळला आहे. तुम्ही ताजा पण धुवून घेऊ शकता, पण सुकलेला पटकन तळला पण जातो. तसेच इथे मी दहा ते बारा मिरच्यांचे तुकडे करून घेतलेत. आता मिरच्यांचे तुकडे करताना खूपदा आग होते, त्यामुळे आपण दूध दुधाची पिशवी ज्या कात्रीनं कापतो त्या कात्रीनं मिरचीचे तुकडे करून घ्यायचे.
अर्धी वाटी काजू आणि पंधरा ते वीस मनुका आपण वापरणार आहोत. गॅसवर कढई ठेवून त्याच्यात अगदी थोडं तेल आणि एक चमचा हळद घालून आता निम्मे पोहे मी परत त्याच्यामध्ये भाजून घेणार आहेत. फार हलवायचे नाही आहेत, एकदाच ते हलवून त्याला तेल आणि हळद लागेल असं बघून सगळे पोहे असे भाजून घ्यायचे आहेत. जर एक किलो चिवडा असेल तर पाव पाव किलो असे चार वेळा तुम्ही थोडंसं तेल आणि हळद घालून भाजून घ्या. ही माझी तुम्हाला दिलेली तिसरी टीप आहे. सर्व पोहे असे छान पिवळ्या रंगाचे कुरकुरीत आणि अख्खे आहेत, तुम्ही बघू शकता. परत कढईमध्ये डावभर तेल घालून आता या तेलात आपण शेंगादाणे तसंच खोबरं, डाळं, कडुलिंब, मिरच्यांचे तुकडे एकामागोमाग एक, तसंच काजू आणि मनुके हे सगळं आपण एकामागोमाग एक तळून घेणार आहोत.
खोबऱ्याचे काप आपले सगळे गुलाबी रंगावर तळून झाले. आता आपण ते पोह्यांवर टाकणार आहोत.
त्याच तेलामध्ये आता मी डाळं परतून घेते आहे. थोडंसं तेल कमीच असलं तरी चालतं, कारण ते डाळं टाकल्याबरोबर तेलाचे वर खूप फेस येतो, त्यामुळे ते नुसतं भाजून घेतलं तरी चालतं. आणि ह्याच्यातनं काढताना गुलाबी रंगाचं झालं की झारा आपटत आपटत ते डाळं पोह्यांवर टाकायचं आहे. आता या तेलात परत काजू आणि मनुका तळून घ्यायच्या आहेत. मनुका तळल्या तळायला टाकल्यावर त्या छान अशा फुगतात. ते सगळं तळून आपण त्या भाजलेल्या पोह्यांवर टाकणार आहोत. उरलेल्या तेलात कढीलिंब परतलाय. आता त्या उरलेल्या तेलात परत आपण मिरच्या तळून घेणार आहोत. ह्या मिरच्या तळताना खाकाणा उठू शकतो, तुम्ही त्याच्यावर थोडीशी ताटली धरली तरी चालेल. आणि मिरच्या पूर्ण कुरकुरीत करायच्या आहेत, कारण त्या पोह्यात मिक्स केल्यावर मऊ पडू शकतात.
मोहरी तडतडायला लागली आहे. आता आपण तिच्यामध्ये जे बाजूला काढून ठेवलं होतं तुम्हाला दाखवायला, ते त्याच ताटलीतलं जिरं मी टाकलंय. तुम्हाला तडतडण्याचा आवाज येत असेल. आता थोडेसे तीळ आणि धणे हे चांगलं परतून तळून घ्यायचंय चांगलं छानपैकी. तिळां तीळ आपले पांढरे आहेत ना, त्याला जरा गुलाबी रंग आला की आता आपण त्याच्यात चिमूटभर हिंग, चिमूटभर नाही चांगला चमचाभर हिंग आणि हळद. तुम्ही इथे बघू शकता आपण थोड्याशा तेलावर हळद टाकून परतून घेतलेले पोहे, डाळं, खोबऱ्याचे काप, नंतर शेंगदाणे, मिरच्या, कढीलिंब, काजू आणि सुक्या मनुका असं सगळं तळून या पोह्यांवर आपण टाकून घेतलंय. आता आपण जी काही आत्ता फोडणी केली आहे त्याच्यामध्ये हे सगळं घालून मिक्स करणार आहोत. आता ही फोडणी आपली छान झाली आहे. हिच्यामध्ये आपण हे सगळं जे काही आपण पोह्यांवर टाकलेलं आहे ते त्याच्या सगळं आपण फोडे हे पोहे फोडणीत टाकायचे. हे छान सर कालून घ्यायचे. कालून घेताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता आधी हे कालून घ्यायचे आहेत आणि मग त्याच्यामध्ये साखर, मीठ आणि धणा जिरा पूड घालायचे. कालवताना हे भसाभस नाही, दोन झारे घ्यायचे तसे आणि दोन झाऱ्यांनी नुसते असे खालीवर करायचे, म्हणजे ते तुटत नाही आणि पोह्याचा कुस्कुरा, चिवड्याचा कुस्कुरा होत नाही. कधीच असं भसाभस भसाभस झारा घालून त्यांना हलवायचं नाहीये. तुम्ही बघू शकता इथे मी किती अल्लाद हाताने त्यांना दोन्ही झाऱ्यांनी हलवतीये.
आणि गॅस आता मंद ठेवायचा आहे, अजिबातच मोठा करायचा नाहीये चुकून सुद्धा. आधी हे पोहे टाकताना लक्ष ठेवायचं की आपला गॅस आपण चुकून मोठा ठेवला नाहीये ना. आणि जर तुम्हाला एक किलोचा चिवडा करायचा असेल तर असे पाव पाव किलो पोहे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आधी साधे भाजून घ्यायचे आणि नंतर हळदी तेलावर मध्ये थोडीशी हळद घालून त्याच्यावर भाजायचे. मग सगळं तळून त्या पोह्यांवर टाकायचे आणि मग परत दोन राऊंडमध्ये एकदा अर्धे एकदा अर्धे असे ते करायचे की तो चिवडा अतिशय सुंदर होतो. आता आपण ह्याच्यामध्ये साखर, मीठ, धणे जिरे पावडर आणि आमचूर पावडर घालणार आहोत. जर तुम्हाला म्हणजे नुसत्या रंगासाठी नको असेल, चव चवीसाठी हवी असेल तर तुम्ही अर्धा चमचा तिखट सुद्धा घालू शकता, पण त्यांना थोडासा लाल रंग येतो. हे सगळं घालून आता परत तो चिवडा व्यवस्थित खालीवर करून नंतर तोंडात टाकून पाहायचा आहे आणि गरमच म्हणजे थोडासा कोमट असताना. आणि मग जर तुम्हाला काही कमी जास्त वाटलं, उदाहरणार्थ साखर, तर याच्यामध्ये साखर न घालता पिठी साखर वापरायची आपल्याला, आपण ती वापरली आहे. असा दोन्ही झाऱ्यांनी तो हलवून घ्यायचा आहे, म्हणजे तो अख्खाच्या अख्खा राहतो, तुटत नाही.
पातळ पोह्यांचा चिवडा आपला आता तयार आहे. पातळ पोह्याच्या चिवड्याची डिश आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. हा चिवडा दोन तीन महिने आरामात टिकतो, त्यामुळे आपल्या आपण ह्याला प्रवासात पण बरोबर नेऊ शकतो. तसंच हा मिसळीबरोबर छान लागतो. ह्याच्यावर बारीक कांदा, टोमॅटो, कोथिंबीर टाकून तुम्ही जर खाल्ला तर त्याची लज्जत आणखीच वाढते. या तुम्ही पण हा चिवडा खायला. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर मला कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करायला विसरू नका. माझा यूट्यूबवरील चॅनल आणि फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्यातर्फे, माझ्या फॅमिलीतर्फे परत एकदा तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. लवकरच आपण परत भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोवर आनंदित राहा, सुरक्षित राहा. बाय बाय, धन्यवाद. शुभ दीपावली.